नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण अगदी परफेक्ट महाशिवरात्री निमित्ताने कमी तेलकट, क्रिस्पी आणि चविष्ट असे मेदूवड्याची रेसिपी बघणार आहोत. 10 ते 15 मिनिटाच्या आत आपण अगदी झटपट पद्धतीने आणि अगदी सोप्या पद्धतीने लगेच मेदूवडे हे तयार करून घेऊ शकतो. बघू शकाल, अचानक आपल्याकडे पाहुणे आले उपासाच्या दिवशी आणि त्या वेळेस आपण सहज त्यांना 10 ते 15 मिनिटाच्या आत तयार करून देऊ घेऊ शकतो. चला आपण कशा पद्धतीने ही रेसिपी बनवायचं ते बघूया. सर्वप्रथम इथं मी 1 कप वरई घेतली, आपण तिला भगर देखील म्हणत असतो. आता ही भगर आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आता तिला काढून घेऊया. आता आपल्याला कितपत घ्यायची त्यानुसार आपण वरई ही घेऊन घ्यायची. लगेच याला मी आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर वरई ही मी आधी त्याच्यातले खडे वगैरे घाण पूर्णपणे साफ करून घेतली. 1 कप वरईसाठी आपण फक्त 4 ते 5 चमचे साबुदाणे घेतले. थोडे जास्ती कमी झाले तरी काही हरकत नाही. साबुदाणे आपण यासाठीच घालतोय तर क्रिस्पीपणा येतो आणि छान बाइंडिंग देखील तयार होतं. लगेच मिक्सरवरती आपण त्याचं पीठ तयार करून घेतलं. अगदी जास्ती बारीकही नाही, बघू शकाल छान असं रवेदार आपण वरई आणि साबुदाण्याचं पीठ हे तयार करून अशाच पद्धतीने आपण पीठ हे तयार करून घ्यायचं. जास्ती बारीकही झालं तरी काही हरकत नाही, फक्त जाडसर ठेवू नका, त्यामुळे वडे तयार करताना आपल्याला थोडा त्रास होतो. लगेच साईडला मी गॅसवरती एक कढई गरम करून घेतली. आपली कढई गरम झाल्यानंतर लगेच त्याच्यात 1 चमचा तेल, तेलाच्या जागेवरती आपण तुपाचा देखील वापर करून घेऊ शकतो. 1 चमचा जिरे, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आपण मिक्सरला बारीक फिरून घेतली तरी काही हरकत नाही. जर तुम्ही उपासाला जिरे खात नसाल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही. जिरे आणि हिरवी मिरची अगदी छान भाजून झाल्यानंतर लगेच आपण जे वरईचं साबुदाण्याचं पीठ तयार करून घेतलेलं ते आता तेलामध्ये हलकंसं लालसर कलर येईपर्यंत आपण त्याला भाजून घेणार आहोत. अगदी जास्ती पण आपल्याला कलर वगैरे बदलेपर्यंत याला भाजण्याची गरज नाही. फक्त मंद गॅसवरती 2 ते 3 मिनिटंही आपण भाजून घेतलं तरी काही हरकत नाही. यामुळे आपली वरई छान फुलते आणि चव देखील अगदी छान अशी आपल्या वड्यांना येते. तर मी याला आता छान असे भाजून घेतले. चला आपण लगेच याच्यामध्ये चवीनुसार मीठ हे घालून घेऊ. चवीनुसार मीठ घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि मिक्स करून झाल्यानंतर लगेच आपण यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी हे टाकू. पाणी टाकताना माझा व्हिडिओ स्किप झालाय, जरा समजून घ्या. तर लगेच आपण पाणी हे अंदाजानुसार टाकून घ्यायचं. जर तुम्हाला अगदी परफेक्ट असं माप पाहिजे असेल तर एका कपासाठी 5 कप आपण पाणी वापरून घेऊ शकतो. कमी जास्ती झालं तरी काही हरकत नाही. मध्ये चेक करून जर वरई आपली मऊसूत शिजली नसेल तर पुन्हा पाणी घालून आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याला छान मी व्यवस्थित गोठळ्या ह्या मोडून घेतल्या. त्यानंतर लगेच आपण याच्यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती 2 ते 3 मिनटं मी अगदी छान शिजवून घेतले. 2 ते 3 मिनिटानंतर लगेच पुन्हा आपण ह्याला चाळून घेणार आहोत, जेणेकरून आपली वरई ही तळाशी चिटकू नये. साबुदाणे घातल्यामुळे आपली वरई ही थोडीफार चिटकू शकते, म्हणून त्याला हलवत राहा. अशा पद्धतीने मी त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि ज्या काही गोठळ्या होत जातात त्या देखील आपल्या व्यवस्थित मुळून जातात. पुन्हा मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतले.
मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा आपण आता मंद आचेवरती 2 ते 3 मिनटं हिला छान असे मऊसूत शिजून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल आता आपली वरईही अगदी छान शिजून असे तयार आहे. संपूर्ण प्रोसेस ही आपण मंद गॅसवरती करून घेणार आहोत, त्यामुळे जी भरई आपली वरई आहे, वरई अगदी छान मऊसूत अशी शिजते. जर तुम्ही फुल गॅसवरती शिजून घ्याल तर ती व्यवस्थित आतपर्यंत छान शिजत नाही आणि त्यामुळे आपले वडे ज्यावेळेस आपण तेलात सोडतो त्यावेळेस ते तुटतात. लगेच ह्या स्टेपला आपण 2 ते 3 चमचे दही हे घालणार आहोत. ज्यावेळेस तुम्ही पाणी घातलं त्यावेळेसही दही घातलं तरी काही हरकत नाही. बारीक किसून घेतलेले मध्यम आकाराचे 2 बटाटे आपण यामध्ये टाकून घेऊया. पुन्हा यामध्ये तुम्ही तिळीचं कूट की म्हणजे तिळीचं पावडर नाही तर शेंगदाणे भाजून घेतलेले शेंगदाण्याचं पावडरही घातलं तरी काही हरकत नाही. आवडीनुसार आपण कुठल्याही वस्तू यामध्ये घालू शकतो. तर मी आता याच्यामध्ये लगेच आपण व्यवस्थित दही आणि बटाटे छान मी मिक्स करून घेतले. एकसारखं चमच्याने चाळत अशा पद्धतीने आपण मिक्स करून असा गोळा हा तयार करून घ्यायचा. म्हणजे असा गोळा होईपर्यंत आपण भगर ही शिजून घ्यायची. आता लगेच आपण गॅस हा बंद करून घ्यायचा आणि बंद गॅसवरती आपण आता फक्त 2 ते 3 मिनटं असं झाकून ठेवणार आहोत. तर 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकाल अगदी छान असा आपला घट्टसर असा गोळा हा तयार झाला आहे. चमच्याने आपण याला आता व्यवस्थित चाळत थोडंसं हे मिश्रण गार करून घेऊ. जर तुम्ही अगदी गरम मिश्रणात हात घालाल तर आपल्या हाताला चटके देखील बसू शकता. नंतर हलकंसं गार झाल्यानंतर हलकंसं आपण तेल लावत याची अगदी छान मऊसूत अशी कणिक मळून घेणार आहोत. तेलामुळे आपल्या हाताला मिश्रणही चिटकणार नाही आणि चटके देखील आपल्याला लागणार नाही. तर मस्तपैकी आपण मऊसूत असा गोळा हा आपण तयार करून घेऊ. जर तुमचा असा गोळा तयार होत नसेल तर घाबरून जाऊ नका, पुन्हा थोडा वेळ गार होऊ द्या. थोडंसं गार झाल्यानंतर अगदी छान असा आपला गोळा हा तयार होतो. लय हाताला मी दोघी हातांना छान असं तेल लावून घेतलंय. तेल लावून झाल्यानंतर लगेच मध्यम आकाराचा गोळा घेऊन आता आपण याचा गोळा हा तयार करून घेऊ. वडे हे आपण आवडीनुसार लहान मोठे तयार करून घेऊ शकतो. त्याला व्यवस्थित आपण गोल आकार देऊन घेतलाय. लय मध्यभागी बोटाच्या सहाय्याने असं होल आपण करून घेऊया. तर तुम्ही बघू शकाल अगदी छान असा आपला मेदूवडा हा तयार झालाय. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केला तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे मिळेल. अप्रतिम असा आपला मेदूवडा हा तयार झाला आहे. अजिबात आपला तेलामध्ये सोडताना विरघळणार नाही, एकमेकांना चिपकणार नाही, अजिबात तेलकट देखील होत नाही. जेवढा दिसायला सुंदर दिसतोय तेवढा चविष्ट देखील आपला वडा हा तयार होतो. अशाच पद्धतीने आपण आता एकसारखे वडे हे तयार करून घेऊ. जर तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा आपल्याकडे पाहुणे येत असाल, येणार असतील तर आपण आधीच असं मिश्रण मस्तपैकी बनवून ठेवायचं आणि ह्या मिश्रणाला वरून थोडंसं जास्ती तेल लावून घ्यायचं आणि हवाबंद डब्यामध्ये ठेवून आपण त्याला फ्रीजमध्ये ठेवू शकतो. आणि ज्यावेळेस पाहुणे आल्यानंतर आपण अगदी गरम गरम त्यांना सहज तयार करून देऊ शकतो. तर बघू शकाल अशाच पद्धतीने मी दुसरा देखील वडा तयार करून घेतला आहे. अगदी छान असा आपला वडा हा तयार होतोय. अजिबात त्याला तळे वगैरे न जाता अगदी परफेक्ट आपले वडे हे तयार आहे. चला आता आपले वडे तयार झाले, लगेच आपण त्यांना तळून घेऊया. तळून घेण्यासाठी इथे साईडला गॅसवरती कढईमध्ये मी तेल गरम करून घेतले. तेल हे अगदी छान असं तापून घ्यायचं. त्यानंतर लगेच मंद गॅस करून आता आपण वडे हे अगदी छान असे ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेणार आहोत. फुल गॅसवरती वडे तळून घेऊ नका, ते लगेच चटकतात, पण आपण साबुदाणे घातले त्यामुळे त्यांचा लगेच कलर बदलतो, ते आतपर्यंत छान फ्राय देखील होत नाही आणि जाळीदार देखील तुमचे वडे हे तयार होणार नाही. फुल गॅसवरती कधीही वडे हे मंद गॅसवरती तळून घ्या, त्यामुळे ते आतपर्यंत तेल जाऊन छान शिजतात. आपले वडे हे अगदी छान असे पोकळ होतात आणि त्यामुळे ज्यावेळेस आपण खातो त्यावेळेस अगदी कुरकुरीत असे आपले वडे अगदी परफेक्ट तयार होतात. तर लगेचच थोड्या वेळानंतर आपण दुसरी साईड पलटून आणि आता चमच्याच्या सहाय्याने एकसारखं असं हलवत तुम्ही वडे हे तळून घ्या. यामुळे काय होतं, एकसारखं असं आपल्या वड्याला कलर येतो. नाहीतर आपण काय करतो, त्याला हलवत नाही म्हणून तो एका साईडने आणि व्यवस्थित जास्ती ते व्यवस्थित म्हणजे कलर येत नाही. एका साईडने तो जास्ती ब्राऊन होतो आणि दुसऱ्या साईडने थोडासा कलर त्याचा वेगळा राहतो. म्हणून एकसारखं हलक्या हाताने चमच्याने चाळत एकसारखं तेलामध्ये आपण वडा हा तळून घ्यायचा. तर बघू शकाल अप्रतिम असे आपले उपवासाचे मेदूवडे हे तयार झाले. नक्की तुम्ही जर महाशिवरात्रीला भगर म्हणजे वडे खात असाल तर नक्की ह्या पद्धतीने वडे हे करून बघा. नेहमी तुम्ही करून खाल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. जेवढे दिसायला सुंदर आहे तेवढेच आपले वडे अप्रतिम चविष्ट असे तयार झाले. अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण वडे हे तळून घेऊया. तर मी संपूर्ण वडे हे तळून घेतले तर तुम्ही बघू शकाल अगदी छान असे आपले उपवासाचे चविष्ट वडे हे तयार झाले. तर आवाज ऐकून घेतला असेल तर किती क्रिस्पी असे आपले वडे हे तयार झाले. अप्रतिम असा आपला मेदूवडा हा तयार आहे. आतपर्यंत छान तळून झाला आहे आणि आतपर्यंत छान अशी जाळी देखील आपल्या वड्यांना पडली. तर आपण ह्याला चटणीसोबत, दह्यासोबत आवडीनुसार खाऊ शकतो. जर आपला उपवास नसेल तर आपण नाश्त्याला बनवत असाल तर याला आपण सॉससोबत देखील अप्रतिम हे वडे लागतात, खाऊन घेऊ शकतो. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा.